चर्चा झाली आणि कशा पद्धतीने बघता?
आज मोहोळ तालुका कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची संवाद बैठक झाली. त्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून आम्ही प्रदेशचे मुख्य प्रवक्ते विकासराव लवांडे व जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, विशेष निरीक्षक उत्तमराव जानकर आणि काही प्रतिष्ठित सर्व नेते मंडळी आणि तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. या ह्याच्यामध्ये लवांडे साहेबांनी आम्हाला पुढं येत्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आपला उमेदवार जास्तीत जास्त संख्येने मतसंख्येने निवडून येईल याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं आणि भविष्यामध्ये काय कुठल्याही काही अडचणी असल्या तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यातनं मार्ग काढू असं सांगितलं. सध्या पक्षाकडे टोटल वीस अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये अत्यंत छुपे काही अर्ज आहेत, काही उघड अर्ज आहेत. छुपे जे अर्ज आहेत ते मी उद्याच्याला पत्रकार एक दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन ते सगळे जाहीर करणार आहेत. कारण त्या लोकांना असं हे की त्यांना पक्षाचं तिकीट पाहिजे पण पक्षाच्या व्यासपीठावर यायची इच्छा नाही त्यांची. त्यामुळे ती नावं पण मी सरचिटणीस साहेबांना विचारून ती मी उद्या परवा जाहीर करणार आहे. आणि वीस उमेदवार असल्या असल्यामुळं खूप मोठी पक्षाकडे मागणी आहे तिकिटासाठी आणि आम्हाला सध्या विश्वास आहे की शंभर टक्के तुतारीचा व्यक्ती कोणीही असू दे, पवार साहेबांनी काकासाहेबांनी जो निर्णय देईल तो कोणीही उमेदवार असू दे तो चांगल्या मताधिक्याने इथं निवडून येईल.